संपूर्ण भारत देशातील जे सात लाख गाव आहेत त्या सर्वोच्च सर्व गावांमध्ये चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये गावचे लो अभियान हे भारतीय जनता पक्षाच्या वतीने राबवण्यात येणार आहे आयोजन केलेलं आहे आपल्या सर्वांना माहीत असेल की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षाच्या काळात पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी या साहेब यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने देशातील सर्वच क्षेत्रामध्ये प्रचंड प्रगती केलेली आहे विशेष करून गरीब कल्याण असेल महिला सशक्तीकरण किंवा सबलीकरण असेल त्याचबरोबर देशातील अंतर्गत आणि बाह्य सुरक्षा हे जे जे प्रमुख मुद्दे आजपर्यंत ज्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं होतं त्या क्षेत्रात देखील आपल्या मोदी सरकारने फार मोठी बरी अशी काम केली आहे आणि दोनच दिवसापूर्वी आपण सर्वांनी प्रत्यक्ष अनुभवलं की अयोध्येमधील श्री प्रभू रामचंद्रांचं मंदिर त्याचबरोबर श्री रा, राम प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना हा देखील अत्यंत दिमागाकारी आणि भौकमय वातावरण सगळीकडे पार पडला आणि या निमित्ताने संपूर्ण देशामध्ये आपण अनुभवलं की संपूर्ण देशात एक दे आनंदोत्सव सर्व नागरिकांनी साजरा केलेला होता त्याचबरोबर गेल्या महिन्यापासून संपूर्ण देशामध्ये आपल्यास विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून मोदी सरकारने जी दहा वर्षांची जी कामं केलेली आहे ती सर्व आपण लोकांपर्यंत पोचल होतो पोचवत होतो ज्या वेगवेगळ्या योजना या सर्वसामान्यांसाठी समाजातील सर्व घटकांसाठी ज्या मोदी सरकारच्या माध्यमातून सुरू केल्या गेल्या होत्या त्याबद्दल आपण लोकांना माहिती दिलो होतो त्याबद्दल लोकांची मतं काय ती जाणून घेण्याचा कार्यक्रम होता आपल्या जिल्ह्यात देखील हे जे यात्रा आलेली होती तिचं देखील फार चांगल्या प्रमाणात लोकांनी स्वागत केलं त्याला भरभरून प्रतिसाद देखील मिळाला आणि आता हा जो पक्ष म्हणजे सरकारच्या पातळीवरचा कार्यक्रम होता आता पक्षीय पातळीवरती जे कार्यकर्ते आहेत किंवा जे प्रमुख नेते आहेत त्या सर्वांना कुठेतरी मोबिलाइज केलं पाहिजे यांना कुठेतरी या सर्व लोकांना गावागावापर्यंत पोचले पाहिजेत या उद्देशाने आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी यांच्या संकल्पनेतून आता गाव जलो अभियान हे आपण सुरू करणार आहोत येत्या चार तारखेला चार फेब्रुवारीला संपूर्ण देशात एकाच एकाच वेळेला हे अभियान सुरू होणार आहे आणि या अभियानाच्या माध्यमातून जे आम्ही प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ते निवडलेले आहेत जे प्रवासी कार्यकर्ते असतील त्या त्या गावामध्ये जातील आणि त्या गावामध्ये त्या कार्यकर्ता एक रात्र म्हणजे चोवीस तास तो तिकडे निवास करणार आणि त्या गावातील जे सर्व लोक आहेत त्यांच्या गाठी पिठी घेणार किंवा त्यांची जी प्रमुख उद्दिष्ट आहे ती मी तुम्हाला नंतर सांगतो त्या कार्यकर्त्यांनी काय काय करायचं आहे परंतु कालच जसं सावंत काल आपली दादरला जे पक्षाचं प्रमुख कार्यालय वसंत स्मृती त्या ठिकाणी आमची कार्यशाळा झाली या कार्यशाळेला आपले जे राष्ट्रीय ह्या अभियानाचे राष्ट्रीय प्रमुख जे आहेत शिवप्रसादजी त्याचबरोबर आमचे प्रदेशाध्यक्ष बावनुकळी साहेब आणि इतर सर्व नेते देखील उपस्थित होते आणि त्याच्या माध्यमातून हा संपूर्ण जे अभियान आहे यशस्वी करण्याकरता आपल्याला काय काय तयारी करायची आहे किंवा आपल्या लोकांसमोर कसं जायचं याबद्दल सगळी माहिती मिळाली येत्या सत्तावीस तारखेला परवा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी कार्यशाळा असणार ती ओरस येथील आमच्या पक्षाच्या कार्यालयात होणार आणि त्यानंतर प्रत्येक मंडल देखील आपल्या कार्यशाळा होणार आहेत आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील प्रत्येक भूतवत भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या मित्र पक्षांना आम्ही आज मित्र पक्ष म्हणून सगळीकडे जातोय त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि पक्षांना या प्रत्येक बुथवर किमान एक्कावन्न टक्के आणि जास्तीत जास्त जे मिळते असं मतदान मिळवणे हा त्याच्यामागचा उद्देश आहे आणि हे सर्व मिळवण्याकरता आमच्या सिंधुर्ग जिल्ह्यातील जी भारतीय जनता पक्षाची जी संघटनात्मक रचना आहे म्हणजे बूज स्तरापर्यंत वन प्लस थर्टी बूथ कमिटीचा अध्यक्ष आणि त्याच्याबरोबर जे तीस त्याचे सगळे बूथ कमिटी सदस्य असतात ही रचना आमची या अगोदरच पूर्ण झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्रात आमचा सिंधुदुर्ग जिल्हा आघाडीवरती आहे आणि ती बूथ रचना ऑलरेडी आमची झालेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी किमान एक्कावन्न टक्के मतदाने मिळवण्याकरता भारतीय जनता पक्षाने जी व्यूवरचना आखलेली आहे किंवा जी सर्व आमची धोरणं ठरलेली आहेत त्यानुसार पक्षाचे कार्यकर्ते या अगोदरच कामाला लागलेले आहेत आता या जे चलो अभियान आहे या गावचलो अभियानमध्ये अगदी देशातील केंद्र स्तरावरचे नेते असतील राज्यातले जे प्रमुख नेते असतील आणि जिल्ह्यातले जे जी प्रमुख नेते आहेत या सर्वांवरती जबाबदारी देण्यात आलेली आहे म्हणजे प्रत्येक व्यक्तीला किमान एक बूथपर्यंत जाण्याची पूर्ण सूचना आलेली आहे त्यांनी त्या बूथपर्यंत जायचं आहे त्या बूथमध्ये एक दिवस निवास करायचा आहे आणि जी कामं दिलेली आहेत त्या म्हणजे अभियानानंतर जी जी कामं त्या व्यक्तीला दिलेली आहेत ती पूर्ण करायची आहे आता याकरता जी आमची नियोजनाची बैठक होती ती देखील आम्ही आज जिल्हा कार्य माननीय अध्यक्षांच्या उपस्थित झालेली आहे आता या जे प्रवासी कार्यकर्ते आहेत त्यांनी या अभियानात कोणकोणती कामं करायला अपेक्षित आहे त्या संदर्भात एक शिक्षा आमच्याकडे आलेली आहे त्यानुसार जनसंघापासून काम करणारे तसेच भारतीय जनता पक्षाचे जे जुने पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्या सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांची भेट घ्यायची आहे त्याचबरोबर गावातील युवक शेतकरी तसे त्यांना भेट देऊन तिथे त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा करायची आहे त्यांच्या मोदी सरकारकडून किंवा राज्य सरकारकडून काय अपेक्षा असतील नवीन पुढच्या योजना त्यांना आवश्यक असतील त्या संदर्भात माहिती घ्यायची आहे त्याचबरोबर जे विविध लाभार्थी आहेत आजपर्यंत ज्या मोदी सरकारच्या माध्यमातून ज्या योजना सुरू झाल्या त्या योजनांचे जे विविध लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची भेट घेऊन त्यांच्या त्यांच्यासोबत आपली छायाचित्र काढायचे आहेत मोदींचे ते आभार आहेत त्यांचे संदेश आहेत ते संदेश करून जमा करायचे आहे त्याचबरोबर जिल्हा परिषद पंचायत समिती आणि आपले जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांचे जे पदाधिकारी असतील सदस्य असतील त्यांची भेट घ्यायची आहे सहकारी संस्था आपल्या जिल्ह्यात फार मोठ्या प्रमाणात आहे त्यांचा या सहकारी संस्थांच्या सर्व प्रतिनिधींना किंवा पदाधिकाऱ्यांना भेट आहे युद्धामध्ये किंवा अतिरेकी किंवा नक्षलवादी हमल्यामध्ये जे आपले शहीद झालेले जवान असतील किंवा पोलीस असतील अशा ज्या कुटुंबियांची भेट घ्यायची आहे त्याचबरोबर अंगणवाडी सेविका आशा सेविका गावातील जे प्रमुख पोस्टपन म्हणतो आपण तलाठी म्हणतो ग्रामसेवक या सर्वांच्या कर्मचारी शासकीय यांची देखील भेट घ्यायची आहे आणि अशी सर्व एकत्रित ही सर्व कामं करायची आहेत त्यांना चोवीस तासाचा जो प्रोग्राम आहे तर याकरता गाव पातळीवर देखील आम्ही एक संयोजक तिकडे नेमलेला आहे त्या संयोजकांनी सगळं अगोदर हा सगळा प्लॅन तयार करायचा आहे की आपल्याकडे एखादा कार्यकर्ता आला निवासी कार्यकर्ता आला का त्याचा पूर्ण चोवीस तासाचा कार्यक्रम काय असेल त्यांनी कुठच्या पद्धतीत कुठे कुठे भेटायचे त्याचं मॅपिंग असेल ते सगळं त्या कार्यकर्त्यांनी करायचं आमच्या संयोजकांनी करायचं आहे आणि त्यानुसार चार पासून अकरा म्हणजे अकरा तारखेला आपण उपाध्याचं सुट्टी दिन आहे त्या दिवशी याचा या अभियानाची सांगता होणार आहे आणि चार ते अकरा या कालावधीमध्ये हे संपूर्ण संपूर्ण जिल्ह्यात आमच्या हे जे प्रवासी कार्यकर्ते आहेत हे प्रत्येक गावागावात भेटणार आहेत आता गाव हे सुनिश्चित करण्याकरता पक्षाने असं आणलेलं आहे की साधारण एक हजार वस्ती जिथे असेल तिथे एक युनिट असं पकडलं जावं म्हणजे जी मोठी गावं आहे कुंबईसारखं असेल माणगाव सारखी जी मोठी गाव आहेत किंवा कुणाल शहर आहे त्या ठिकाणी आमचे सतरा सतरा किंवा वीस वीस कार्यकर्ते त्या त्या प्रमाणात तसे फिरणार म्हणजे एक कार्यकर्ता एका कुळा शहराकरता नाही शहराची कार्ती मोठी असेल लोकसंख्या मोठी असेल तर तेवढ्या प्रमाणात कार्यकर्ते त्या त्या ठिकाणी फिरणार आहे तर एकंदरीत सर्व तुम्हाला याबद्दल माहिती दिलेली आहे निश्चितपणे आज सकाळी आम्ही बैठक घेतली उद्या सत्तावीस तारखेला बैठक आहे आणि त्यानंतर परत ज्या मंडल न्याय बैठक आहेत आमच्या त्यामध्ये याची पूर्ण आम्ही ताकदीने आम्ही सर्व याची तयारी करणार आहोत आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमचे सर्व नेते आहेत सन्माननीय साहेब असतील सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील त्याचबरोबर सन्माननीय आमचे रा राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर माजी खासदार आमचे निलेशी राणे असतील नितेश राणे साहेब असतील राजन तेली प्रमोद साहेब आणि जिल्हाध्यक्षांचं त्याच्यात मेन सगळा लीड आहे त्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आमच्या भारतीय जनता पक्षाचे साधारण नऊशे सोळा ग्रूथ आहेत आमच्या मतदारसंघात या सुंदर जिल्ह्यात तर या प्रत्येक बूथवरती एक कार्यकर्ता आणि त्याच्यावर एक संयोजक असे म्हणून दोन व्यक्तींवरती जबाबदारी दिलेली आहे भविष्यात चार ते अकरामध्ये मध्ये सर्व आमचे कार्यकर्ते प्रत्येक गाव गावागावामध्ये तिथे पुस्तक धन्यवाद